Miraj Mhaisal रोडवर दुचाकीचा भीषण अपघात, अपघातात दोन गंभीर जखमी, पोलीस घटनास्थळी दाखल, अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट. मिरज म्हैसाळ रोडवर वांढरे ट्रेडर्स वळणावर दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. म्हैसाळ विजयनगर स्टेशनजवळ राहणारे दोघेजण आज जेके हॉल येथे लग्नासाठी जात असताना हा अपघात झाल्याची घटना घटनास्थळावरून प्राथमिक माहिती मिळालेली आहे. या अपघातात राजेश श्रीमंत गोसावी वयवर्ष 45 आणि अजय राज गोसावी वयवर्ष 35 हे जखमी झाले आहेत. यावेळी रुग्णवाहिकेला नागरिकांनी फोन केला असता रुग्णवाहिका वेळेत न आल्याने स्थानिक नागरिकांनी मालवाहतूक गाडीतून जखमींना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले. या अपघातात दोघांच्या डोक्याला गंभीर मार लागलेला असून दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताचं नेमकं कारण अस्पष्ट झालं आहे. अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.